शिरपूर वरवाडे नगरपरिषदेच्या उपनगराध्यक्षपदी भाजपाच्या नगरसेविका संगीता देवरे यांची निवड करण्यात आली आहे. नगर परिषदेच्या सर्वसाधारण सभेत ही निवड प्रक्रिया पार पडली. या निवडीमुळे नगरपरिषदेतील महिलांना नेतृत्वाची संधी मिळाल्याचे चित्र दिसत आहे. माजी मंत्री तथा आमदार अमरीशभाई पटेल यांच्या मार्गदर्शनाखाली नगर परिषदेच्या सभेचे अध्यक्षस्थान नगराध्यक्ष चिंतनभाई पटेल यांनी भूषविले. यावेळी मुख्याधिकारी डॉक्टर प्रशांत सरोदे तसेच प्रशासकीय अधिकारी उपस्थित होते. उपनगराध्यक्ष पदासाठी झालेल्या निवड प्रक्रियेत संगीता देवरे यांची अधिकृत निवड जाहीर करण्यात आली. शिरपूर वरवाडे नगरपरिषदेवर आमदार अमरीशभाई पटेल यांची एक हाती सत्ता असून नगर परिषदेत भाजपचे बत्तीसपैकी एकतीस नगरसेवक निवडून आले आहेत, तर एम I am पक्षाचा एक नगरसेवक नगरपरिषदेत आहे. याच निवडणुकीत अमरीशभाई पटेल यांचे पुत्र चिंतनभाई पटेल हे नगराध्यक्षपदी निवडून आले आहेत. दरम्यान आज झालेल्या पहिल्याच सर्वसाधारण सभेत तीन स्वीकृत नगरसेवकांची निवड करण्यात आली. यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गट अमृता महाजन यांना एक स्वीकृत नगरसेवक मिळाल्याने त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचे वातावरण होते. उर्वरित दोन स्वीकृत नगरसेवकांमध्ये भाजपचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष बबनराव चौधरी यांचे सुपुत्र प्रशांत चौधरी यांची स्वीकृत नगरसेवकपदी निवड करण्यात आली. तसेच नगरपालिकेत अनेक वर्ष प्रशासकीय अधिकारी म्हणून सेवा बजावणारे सेवानिवृत्त नगर अभियंता माधवराव पाटील यांनाही स्वीकृत नगरसेवक म्हणून संधी देण्यात आली आहे. उपनगराध्यक्ष तसेच स्वीकृत नगरसेवकांच्या निवडीनंतर भाजप व राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गट यांच्याकडून शहरात आनंदोत्सव साजरा करण्यात आला. कार्यकर्त्यांनी एकमेकांना शुभेच्छा देत फटाके फोडले. नव्या पदाधिकाऱ्यांच्या निवडीमुळे शिरपूर वरवाडे नगरपरिषदेच्या कारभाराला वेग येईल अशी अपेक्षा नागरिकांकडून व्यक्त करण्यात येत आहे.
नमस्कार. सर्वप्रथम मी आदरणीय अमरीशभाई साहेबांचे मनापासून धन्यवाद. माझ्यावर जो विश्वास टाकला आणि मला चार वेळा शिरपूरच्या जनतेने खूप प्रचंड मतांनी निवडून दिलं, त्याच्याबद्दल मी सर्व शिरपूरवासियांचे मनापासून धन्यवाद. आणि आदरणीय बाईसाहेबांनी मला पहिले नगराध्यक्ष पद दिले आणि आता परत उपनगराध्यक्ष पदाची निवड केल्याबद्दल मी मनापासून सर्व शिरपूरवासियांचे आणि आदरणीय बाईसाहेबांच्या मनापासून धन्यवाद. आणि प्रत्येक शिरपूरकरांचे मी जास्तीत जास्त काम करण्याचा आणि शिरपूर शहरात जास्तीत जास्त विकासाचे कामं करण्याचा प्रयत्न करेल. आणि जो माझ्यावर विश्वास टाकला आहे तो विश्वासाने मी पूर्ण जनतेशी आणि आपल्या अ, वार्डाशी मी नेहमी स- कामासाठी तत्पर राहील. आणि सर्व शिरपूरवासियांचे परत मनापासून एकदा धन्यवाद, कारण की मी आजपर्यंत जे काम केलं त्याची मला कामाची पावती आदरणीय बाईसाहेबांनी दिली आणि शिरपूरच्या जनतेने माझ्या कामात मला नेहमी स- सहभाग घेतल्यामुळे मला खूप प्रचंड मताने निवडून दिलं. म्हणून माझ्या वार्डाचे, माझ्या शिरपूर नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांचे आणि सर्व शिरपूरवासियांच्या मनापासून धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.